Tawde, Vitthal Kale, Jui Bhagwat, Virat Madke, Rajsi Bhave आणि शिवराज वायचळ. जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. कसा वाटला स्वतःच्या चित्रपटाचा ट्रेलर? आधी पाहिलाच असेल पण.
नाही नाही, मी तर पहिल्यांदा
पहिल्यांदा? एवढं सिक्रेट होतं? <laughs> क्या बात आहे.
सिक्रेसी I guess या फिल्मचा एक भागच आहे. शेवटपर्यंत ते आम्ही भरपूर गोष्टी सिक्रेट ठेवल्या आहेत. आमच्याकडे पण खूप सिक्रेट्स त्या लोकांनी ठेवलेल्या की ट्रेलर नाही दाखवायचं वगैरे असं जे आहे ते इकडेच बघा असं म्हणले ते.
तुम्ही सुद्धा बऱ्याच सिक्रेसी ठेवतायत बरं का. मी तुमचे खूप इंटरव्ह्यूज बघितले, कोणीच आपल्या कॅरेक्टरबद्दल फार काही बोलत नाही बुवा. अमेय, जगात माझ्या डोळ्यांशिवाय फक्त तुझे डोळे ज्याच्यावर मी जळते बरं का. किती बोलायचं त्या डोळ्यातून? अख्ख्या फिल्म मध्ये नुसता डोळ्यातून बोलतोय तू. नुसता बोललायस की गंडवलं सुद्धा सगळ्यांना डोळ्याने.
नाही, याच्या पुढच्या सिनेमात मी डायलॉग रायटर नको असं सांगितलंय. डोळ्यातनं जेवढं बोलत असेल तर मला डायलॉगची गरज नाही. आजही मी डोळ्यातनंच बोलणार होतो, पण म्हणलं की मर्डर मिस्ट्री आहे, एवढा सगळा खर्च केलाय निर्मात्यांनी, ट्रेलर लॉन्च वगैरे, तर किती डोळ्यातनं बोलणार आणि डोळे कुठपर्यंत पोचणार?
अगदी.
तर म्हणलं आपण आता तोंडाने बोलूया थोडंसं. पण खरं सांगायचं तर खूपच उत्सुकता आहे, कारण मला नेहमी असं वाटतं की मराठी सिनेमा आपल्याला त्याचा ऑडियन्स जर द्विगुणित करायचा असेल, मल्टिप्लाय करायचा असेल, तर आपल्याला वेगवेगळे जॉनर, वेगवेगळे विषय, वेगवेगळ्या बाजाचे सिनेमे लोकांसमोर आणणं अत्यंत गरजेचं आहे. आणि मी कलाकार म्हणून माझ्या लेवलला तरी गेले 3-4 वर्ष हा प्रयत्न करतोय. त्यामुळे मला वाटतं की हा अजून एक प्रयत्न आहे. आणि हा नुसता प्रयत्न मी आता प्रयत्न केला आहे म्हणून आता यांची पाठ थोपटोय असं नाही आहे. सिनेमा जेन्युइनली खूप चांगला आहे. काय आहे, मर्डर मिस्ट्री आहे, सस्पेन्स थ्रिलर आहे, त्यामुळे फार काही बोलता येत नाही त्या सिनेमाबद्दल. त्यामुळे तुम्ही लक्षात घ्या की तुम्हाला आज इथे फक्त जेवायला बोलवलंय, बाकी काही नाही. <laughs>
बरं, सिनेमाबद्दल नको, पण ते जे गाणं गाजतंय ज्याच्याबद्दल तू बाहेर एवढं अभिमानाने सांगतोयस की
चला आपण निघूया आता, तो 10 मिनिटं बोलणार.
आता परत एक व्हर्टिकल शूट इथे नाही होते आता.
नाही नाही, मी नाही नाही मी त्याला तेवढं नाही बोलायला दिलं. मला फक्त एक प्रश्न विचारायचा आहे की या गाण्यामध्ये जे लिरिक्स आहेत, कानातला आला धूर, अंग डबडबलं घामाने, जेव्हा तुला कळलं की गौतमीच्या सोबत
कुणाला दूर काय?
क क
ओके ओके, हा.
ॲक्च्युली सिनेमात जी सिच्युएशन आहे त्यासाठी मला वाटतं की गौतमी पाटीलपेक्षा बेटर ऑप्शन नाही आहे महाराष्ट्रात कुठलाही. आणि आपल्याला माहिती आहे की लहानांपासून मोठ्यांपर्यंत तिचे खूप फॅन्स आहेत. जिथे जिथे तिथे शोज करते ती, तिकडे अगदी झाडावर लोक बसलेली असतात, छपरावर लोक बसलेली असतात, एवढी गर्दी असते.
तू हे पाठ करून ठेवलंस.
तर माझं हेच म्हणणं आहे की ही जी सगळे लोक आहेत ती मराठी सिनेमा का बघायला जात नाहीत, म्हणून गौतमीला आम्ही सिनेमात घेतले की तिला बघायला जशी गर्दी होते तिच्या शोजना, तीच गर्दी मराठी सिनेमाला व्हावी. मी थिएटरच्या आसपास छपरांची सोय करतो, झाडांची सोय करतो, वाटल्यास त्याची तिकीटं विकतो, पण त्यासाठी का होईना सगळ्यांनी लाईक आणि सबस्क्राईब बघायला थिएटरमध्ये यायला पाहिजे असं मला वाटतं.
वा, चला, उत्तर थोडं तरी चेंज केलेलं आहे, त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद.
ह्याचं उत्तर I guess आम्हाला पण पाठ झालेलं आहे.
हो हो हो, मलाही झालंय.
तर पुढच्या वेळेला आम्ही वाटून घेणार,
मी 2 इंटरव्ह्यूज बघितलं, मलाही झालेलं आहे.
आम्ही एवढे बघितले.
अमृता, एवढे ग्लॅमरस, एवढे विविध रोल केल्यानंतर ह्या रोलमध्ये असं काय होतं की ते बघून तुला वाटलं यार करायचं मला हा?
मला असं वाटतं की एकतर अभिषेकनी जी स्टोरी लिहिली आणि जे नरेशन मला दिलं त्यातनं एक खूप ऑनेस्टी होती, खूप सिम्प्लिसिटी होती. आणि ना हा त्याचा रिलीज होणारा पहिला चित्रपट आहे, पण हा ॲक्च्युली त्याचा दुसरा चित्रपट आहे. एक चित्रपट ऑलरेडी त्यांनी केला आहे आणि तो जेव्हा रिलीज होईल तेव्हा होईलच. पण
तो का आला नाही ही पण एक मिस्ट्रीज आहे,
हो हो हो
मला सुद्धा, मी तर आहे.
ती नंतर सुटेल.
हो रे, तुझं तर काय, हा तुझा दुसरा चित्रपट आहे ना त्याच्यामुळे. पण I think ज्या सिम्प्लिसिटी आणि ऑनेस्टीने त्यांनी ही एक मर्डर मिस्ट्री मांडली आहे ना, तुझ्या माझ्यासारख्या आपल्या पत्रकारांसारखे नॉर्मल लोक आहेत आणि त्यांच्या आयुष्यात काहीतरी एक्स्ट्रा ऑर्डिनरी किंवा काहीतरी वेगळं घडल्यानंतर ते कसं रिॲक्ट करतील हे दाखवणारा हा सिनेमा आहे. आणि माझं जे कॅरेक्टर आहे दीपिकाचं, ती एक सोशल वर्कर आहे आणि तेवढ्याच तेवढं ती बोलते आणि निघते. There is no drama, no glamour, nothing. So मला खूप चॅलेंजिंग वाटलं ते, कारण जनरली लोकांनी मला खूप असं ड्रामॅटिक ग्लॅमरस रोल्समध्ये जसं तू म्हणालीस तसं पाहिलं आहे. सो म्हटलं की काहीतरी एक वेगळं साधं सुधं सिम्पल ऑनेस्ट काहीतरी करून बघूयात.
आणि तू तशी खूप अशी एक्सप्रेसिव्ह आहेस, जेव्हा तू जनरली सुद्धा बोलतेस वागतेस तेव्हा खूप एक्सप्रेशन्स असतात. So how did you manage to minimize those expressions आणि सगळंच?
हो, म्हणजे मी ओव्हर ड्रामॅटिक आहे रिअल लाईफमध्ये असं तुला म्हणायचं नाही?
अजिबात नाही, ओव्हर ड्रामॅटिक असं म्हटलेलंच नाहीये, माझ्या तोंडात शब्द टाकू नकोस.
ठीक आहे, ठीक आहे. नाही नाही, माझं ते इंस्टाग्रामचं बायोच आहे अनअपॉलॉजेटिकली एक्सप्रेसिव्ह. पण नाही, मला मी तेच म्हटलं की अभिषेक एक ऑरा घेऊन येतो. म्हणजे तुम्ही आता अभिषेकला पाहिलं असेल तर त्याचं एक मी एक त्याला ज्युनियर अमेय वाघ असं म्हणते, कारण त्याचे एक जे एक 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 सटलमध्ये त्याचे एक डार्क कॉमेडी सुरू असते ती आम्हाला खूप आवडते. पण I think कुठेतरी ना जेव्हा तुमचा डिरेक्टर इतका शांत, इतका सरळ असतो ना, तेव्हा त्याचा एक प्रभाव होतो तुमच्यावर आणि त्या त्या संपूर्ण स्क्रिप्टची गरज तशी होती. आणि मुळात मी अभिनेत्री आहे ग, तसं काही म्हणजे किती ओव्हर Dramatic असले मी रिअल लाईफमध्ये तरी अभिनय जमतो असं आहे ते.
Of course.
<laughs> तर मला असं वाटतं the aura that he got आणि ज्या प्रकारे त्यांनी दीपिकाचं कॅरेक्टर बघितलं होतं, मला एकतर आनंद झाला की नितीन असं काहीतरी माझ्यासाठी घेऊन आला, कारण नितीननी इतकं सुंदर काम करून ठेवलंय. तर मला खूप मजा आली की ही जोडी माझ्याकडे आली आणि असं काहीतरी माझ्याबरोबर करू पाहते.
Thank you so much. Shubhankar, तू पण फार काही बोलत नाहीस तुझ्या कॅरेक्टरबद्दल, तुला सगळं असं सिक्रेट ठेवायचं आहे. तेव्हाच्या पर्सनॅलिटी बद्दल बोलूया.
नक्कीच नक्कीच, होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे.
तू नाही, जाऊ दे, तू खूप नको नको, आता शाळा नको. पण तू खूप कमालीचे व्हिडिओज बनवतोस, वेगवेगळ्या प्रकारचे रील्स बनवतोस आणि एंटरटेन करतोस, पण स्वतः कुठल्या प्रकारचं कॉन्टेंट बघतोस?
मी सगळं बघतो. मला असं म्हणजे वेगवेगळ्या सोशल मीडिया ॲप्समध्ये मला असं वाटतं की आपला कशासाठी तुम्ही बेसिकली बघताय ते. तर मी ॲब्सल्युटली माझा वेळ मी थोडंसं माझ्या कामामधून किंवा जे काही मी दिवसात करतोय त्याच्यामधून थोडंसं डिस्ट्रेस करण्यासाठी, थोडं स्ट्रेस रिलीफसाठी मी व्हिडिओज बघत असतो. मी मीम पेजेस खूप बघतो, मी कॉमेडी व्हिडिओज खूप बघतो, सो that मला आणि लहान मुलांचे वगैरे व्हिडिओज वगैरे मला खूप आवडतात. सो it is like की तुम्ही फार काय त्याच्यात नो ब्रेनर गोष्टी असतात, त्याच्यात मला फार विचार करायचा नाही आहे. विचार करण्यासाठी मी लाईक आणि सबस्क्राईब सारखी फिल्म बघतो आणि अजून भरपूर त्या जॉनरमधल्या फिल्म्स बघतो. सो that मला जर अशी कुठली तरी फिल्म आली किंवा परत अभिषेक सरांबरोबर काम करायचा मला समजा चान्स मिळाला तर ॲटलिस्ट आपल्याला माहीत असेल, नाहीतर फक्त मीम्स वगैरे बघून तर मला कोणी उभं नाही करणार आहे.
बरं, तुझी अशी इमेज का एक प्रँकस्टर किंवा मराठी इंडस्ट्रीतला अभिषेक?
इमेज नाही आहे, ते खरं आहे.
खरं आहे ना ते?
शुभू.
असं सगळ्यांना सांगितलं तर कसलं प्रँकस्टर नाहीये.
अच्छा, ओके ओके, सॉरी.
सो तुझं कॅरेक्टर आयुष्यातलं, खऱ्या आयुष्यातलं आणि या फिल्ममधलं किती क्लोज आहेत आणि किती डिफरंट आहेत हे तर सांगूच शकतोस.
नक्की सांगू शकतो. आणि आता सगळ्यांना माहिती आहे की मी जसा साधा सरळ सोपा माणूस आहे आणि स्वच्छ एक <laughs> नाही खूप रवी म्हणून कॅरेक्टर आहे. आणि जसं अमय पण म्हणाला की आपण इथे जसे बसलोय आणि इतर आपले पत्रकार मंडळी असू दे किंवा आपण आता इकडनं हॉटेलमधून बाहेर गेल्यानंतर जेवढे ऑफिस गोईंग पण लोक आहेत तशातलाच माणूस आहे, खूप साधा फॅमिली मॅन. आणि पण अगेन खूप एक्स्ट्रॉर्डिनरी सिच्युएशनमध्ये आल्यानंतर तो नेमकं कसं बोलतोय, तो नेमका कशा त्या गोष्टींना हँडल करतोय. आणि प्रत्येक कॅरेक्टर ना असा मला तरी वाटतं फिल्ममध्ये डिरेक्ट डिरेक्ट सगळ्या गोष्टी नाही आहेत. प्रत्येक कॅरेक्टरच्या मागे एक खूप चांगली बॅकस्टोरी आहे, त्याच्या मागे रिझनिंग आहे, खूप लॉजिक्स लावलेले आहेत की ते का असे आहेत, कशाला असे वागतायत. तर मला असं वाटतं की माझ्यात आणि त्याच्यात खूप फरक आहे माणूस म्हणून, कारण की मी डिरेक्टली इम्पल्सिव्हली आणि सगळ्या गोष्टी हे करतो. पण I guess रवी खूप डोकं लावून खूप ग्राउंडेड राहून गोष्टी करतो आणि त्याच्यामुळे तो आहे तसा आहे. आणि तुम्ही बघू शकता भरपूर he is a very serious person.
क्या बात है, looking forward to it. Virat, मला तुला विचारायला आवडेल की तू
बघाल तर खरोखर असं वाटेल की त्यांनी अत्यंत कॉन्फिडेंटली काम केलंय आणि भरपूर तयारी करूनच ते काम केलंय. सो विराटसाठी टाळ्या व्हायला पाहिजे.
Thank you so much. एक सांगावंसं वाटेल की I really look up to all these people आणि मला खरंच खूप म्हणजे खूप मजा आली, एस्पेशली अमृताजींच्या बरोबर सगळं बरंच.
Thank you Viratji.
आजकल तो बिस्कुट को भी पार्ले जी कहते हैं.
आणि खरं तर खूप मजा आली आहे आम्हाला तरी. तुम्ही प्लीज जाऊन थिएटरमध्ये ती मजा घ्यावी एवढंच बोलेन.
किती छान विराट, how nice.
Thank you.
Jui, पदार्पणामध्ये murder mystery आणि ती एवढी क्रेझी, म्हणजे तुझ्या खुशियन्स ना जेव्हा तू व्लॉगमध्ये चक्क डेड बॉडी दाखवतेस, त्याच्याबरोबर शूट करतेस, खऱ्या आयुष्यात असं काही डेअरिंग केलंयस का?
नाही, <laughs> ऑफकोर्स नाही. पण I don't know, म्हणजे समहाव म्हणजे आता प्रेक्षकांना माहिती असेल की माझी जी मालिका होती तुमची मुलगी, ती सुद्धा सस्पेन्स आणि क्राईम ओरिएंटेड होती. सो मला असं वाटतं की समहाव माझ्याकडे असेच प्रोजेक्ट्स येत आहेत की ज्यात काहीतरी मिस्ट्री आहे, काहीतरी क्राईम आहे. आणि but right, like you asked की पहिली फिल्म आणि मर्डर मिस्ट्री मिळणं, I think it's crazy. कारण मला पर्सनली हा जॉनरा खूप आवडतो आणि जेव्हा म्हणजे मी ऑडिशन दिली होती तेव्हा मला अगदीच काय म्हणतात सेल्फ टेप करून सांगितलं होतं की असं वरवर की हे कॅरेक्टर आहे, तू पाठव. तेव्हाच मला झालं की ओके, व्लॉगिंग करायचं आहे, इतकं कॅन्डिडली बोलायचं आहे. सो तेव्हाच मला झालं की खूप इंटरेस्टिंग आहे हे. आणि नंतर जेव्हा ऑफकोर्स अभिषेक सरांना भेटले, त्यांनी कॅरेक्टर समजवलं आणि ऑफकोर्स त्यांना मी खुशीच्या कॅरेक्टरसाठी योग्य वाटले, तिथेच मला झालं की ओके ग्रेट, तो एक कॉन्फिडन्स मिळाला की आपण हे पुल ऑफ करू शकू. ऑफकोर्स त्यांनी वर्कशॉप्स पण खूप करून घेतली आमच्याकडून. मी, राजसी, आम्ही खरं तर दोघी रुईयाच्या मैत्रिणी आहोत, आम्ही एकत्र थिएटर केलं आहे. So for both of us to be in the same project, आम्ही ती एकत्र प्रोसेस अनुभवली वर्कशॉपची आणि सगळीच. सो
ॲक्च्युली आमची ऑडिशन पण सेम होती, त्यामुळे मी तिला तू पण दिलीस, मी पण दिली, बघूया काय होतंय.
सुटलेले एकमेकांमध्ये सुटले, चिठ्ठ्या काढल्या.
हो की हां, हे मी करते, हे तू कर. बट नाही, मी I think मी खूप मॅनिफेस्ट केलं होतं हे कॅरेक्टर because मला प्रचंड आवडलेलं. आणि नंतर जेव्हा गोष्ट कळली, कळलं की कोण कोण आहे या फिल्ममध्ये, तेव्हा तर अजूनच कमाल वाटलेलं की मजा येणार आहे. I think जसं इवन विराज म्हणाला, मला पण हे मनापासून म्हणायचं सगळ्यांसमोर की thank you so much Nitin sir आणि अभिषेक सर की गिव्हिंग मी this chance आणि फॉर कन्सिडरिंग मी आणि फॉर ट्रस्टिंग मी या रोलसाठी. So thank you so much.
खूप खूप शुभेच्छा तुमच्या सगळ्यांच्या फिल्मसाठी. विठ्ठल, मला तुम्हाला विचारावंसं वाटतंय, बापल्योक नंतर हा सिनेमा, काय रिझन होतं, काय आवडलं असं स्क्रिप्टमध्ये, का करावासा वाटला?
स्टोरी मला खूप आवडली होती. ज्यावेळेस मी वाचली स्टोरी त्यावेळेस मी जनरली ब्लॉग वगैरे करत नाही किंवा काय ब्लॉग वगैरे करत नाही, व्हिडिओ आपल्याला जमतच नाही. हां, पण मी ना एक प्रयत्न केला होता असाच, एक गाडीमध्ये शूटिंगला जात असताना, मानवतच्या शूटिंगला जात असताना मी म्हणलं की असंच करून टाकलं एक व्हिडिओ की एक फिल्म लय मस्त आली माझ्याकडे आणि त्याची स्क्रिप्ट वाचतोय मी, तुम्हाला नंतर सांगेलच मी काय असेल. सध्या आता खूप चांगलं काम करतोय किंवा काम करतोय चांगल्या फिल्मवरती. फिल्म
काय चक्के पे चक्का.
हो नाही नाही हा, फिल्मचं सगळ्यात मजेदार गोष्ट स्क्रिप्ट खूप चांगली आहे आणि ॲक्टरचं सिलेक्शन जे केलेलं आहे ते मला म्हणजे आता सगळेच बरोबर. प्रॉब्लेम काय आहे माहिती आहे का, स्टेजवरती आता साधारणतः माणूस खालून वर आल्यावरती असं लक्षात येतं की आपण काय बोलायचं. आता मला असं होतं की सगळे काय बोललेत हे लक्षात द्यायचं मला आणि मग त्यातलं काय बोलले नाही ते बोलायचं, ते वेगळंच टेन्शन. पण दोघं म्हणल्याप्रमाणे की thank you, तुम्ही कास्टिंग केलं माझं. तर असं होईल की हे आभार प्रदर्शन कार्यक्रम आहे काय असं होतं. पण हा, पण मला एक फक्त दिग्दर्शकाविषयी बोलायचं आहे, अभिषेक मेरुकर, की ॲक्टरला ना जनरली क्राफ्ट रिव्हिलिंग ॲक्टिंग करायला खूप आवडत असते की मी माझ्याकडून कळलं पाहिजे की पुढं काय होणार आहे.
मी बोलले, मी बोलले.
तो माणूस ते अडवतो, क्राफ्ट रिव्हिलिंग ॲक्टिंग करू देत नाही ॲक्टरला, कारण की त्या डिरेक्टरचं असं म्हणणं आहे की मी लावलाय तो शॉट, तिकडं होणार आहे तर तू इथं करू नको. तो हे हा, तर मला हे शिकायला खूप मिळालं ह्याच्यामध्ये, मला ॲक्च्युली शिकायला मिळालं, म्हणजे पैसे चांगले देऊन शिकायला मिळालं. Thank you. आणि तुम्हाला म्हणजे आत्ता जी मजा येते ती चित्रपट बघताना पण मजा येईल आणि ऑडियन्स लक्षात ठेवेल हे या
हा, म्हणजे कॉमेडी फिल्म नाही आहे.
हा, कॉमेडी फिल्म नाही, पण तुम्हाला मनापासून आनंद वाटला ऐकण्यासाठी, चेहरे दिसतात तुमचे, तसं ती फिल्म बघताना पण मनापासून तुम्हाला आनंद होईल की जरी असलं तरी इमोशन अप्स अँड डाऊन तुमचे होतील. आणि मला एक दुसरं एक मला वाटतं की विजन जे आहे दिग्दर्शकाचं, आता खूप स्तुती करतो असं नाही बरं का सर, त्यांना आवडत पण नाही स्तुती, पण सांगतोय की आपण काय करतो की आता कंटेम्पररी जे काय चाललंय का ते लिहायचा प्रयत्न करतो, पण ते रिलीज होईपर्यंत थोडासा काळ बदललेला असतो. पण मला आता ट्रेलर बघितल्यावरती किंवा फिल्मचं गाणी वगैरे बघितल्यानंतर मला असं कळलं की नाही, आत्ताच आहे हे आत्ताच आहे, म्हणजे 7-8 महिन्यापूर्वी 7-8 महिन्यानंतर काय चालू असणार आहे हे लिहिणं आणि ते डिरेक्ट करणं खूप मोठी गोष्ट आहे. आणि thank you.